डॉक्टर आनंदीबाई जोशी प्रसूतिगृहाचे सुसज्ज रुग्णालयात रूपांतर. परिवहन मंत्री आणि स्थानिक आमदार श्री प्रताप सरनाईक यांच्या निधीतून डॉक्टर आनंदीबाई जोशी प्रसूतिगृहाचे अत्याधुनिक रुग्णालय रूपांतर करण्याच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचा भूमिपूजन सोहळा आज संपन्न झाला. ब्राह्मण विद्यालय समोर, वर्तकनगर येथे सकाळी बारा वाजता हा सोहळा पार पडला. या नव्या रुग्णालयात शंभर खाटांची आधुनिक सुविधा उपलब्ध होणार असून परिसरातील नागरिकांसाठी हा प्रकल्प एक मोठा दिलासा ठरणार आहे. अत्याधुनिक वैद्यकीय तंत्रज्ञान, उन्नत उपचार व्यवस्था आणि रुग्णसेवेसाठी आवश्यक सोयीसुविधांनी परिपूर्ण अशी रचना या रुग्णालयाची असणार आहे, असे प्रतिपादन मंत्री सरनाईक यांनी यावेळी केले. या सोहळ्याला माजी महापौर हरिश्चंद्र पाटील, ठाणे महापालिका उपायुक्त उमेश बिरारी, वैद्यकीय अधीक्षक प्रसाद पाटील, राजेंद्र फाटक, राधिका फाटक, विमल भुईर, कल्पना पाटील, भगवान देवकाते आदी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच स्थानिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी या प्रकल्पामुळे वर्तकनगर आणि आसपासच्या भागातील आरोग्यसेवा अधिक सक्षम होणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी त्यांच्या निधीतून रुग्णालयाच्या उभारणीसाठी केलेला हा उपक्रम आरोग्य क्षेत्रातील एक महत्त्वाचा टप्पा असल्याचे उपस्थितांमध्ये समाधान व्यक्त होताना दिसले. लोकमान्य नगर परिसरात सिद्धिविनायक उद्यानाचे नूतनीकरण पूर्ण झाले असून त्याचे लोकार्पण सोहळा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या शुभहस्ते पार पडला. लक्ष्मी पार्क फेज एक, लोकमान्य नगर, ठाणे येथे पार पडणार आहे. या लोकार्पण सोहळ्यास विभाग प्रमुख श्री रामचंद्र गुरव, संतोष ढमाले, नगरसेविका सौ आशा संदीप डोंगरे, विभाग संघटिका टीना डिसोजा, वैभव दळवी आदी मान्यवर उपस्थित होते. उद्यानाच्या नूतनीकरणामुळे स्थानिक रहिवाशांसाठी आरोग्यदायी, स्वच्छ आणि आकर्षक असा नवा मनोरंजनाचा परिसर उपलब्ध होणार असून लहान मुलांसाठी खेळण्याची साधने, पायवाटा, वृक्ष लागवड आणि हरित परिसर यामुळे उद्यानाचा दर्जा लक्षणीयरित्या उंचावला गेल्याचे प्रतिपादन मंत्री सरनाईक यांनी.
साली धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या माध्यमातून याची उभारणी झाली होती, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये धोकादायक असल्यामुळे याचा वापर झाला नाही. येथील येणारे पेशंट हे आमच्या लोकमान्य नगर येथील चिंतामणी दिघे रुग्णालयामध्ये आम्ही दाखल करत होतो, परंतु आज शिंदे साहेबांनी ह्यासाठी पंचवीस कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. बेसमेंट प्लस ग्राउंड प्लस तीन अशी ही इमारत आता उभी राहते, त्यासाठी पंचवीस कोटी रुपये खर्च करतोय. परंतु भविष्यामध्ये सुद्धा अजून चार माळे ह्या ठिकाणी वर आम्हाला चढवता यावे ह्यासाठी पंचवीस कोटी रुपयाची तरतूद करण्याच्या सूचना मी आयुक्त सौरभ राव यांना दिलेल्या आहेत. कारण वर्तकनगर, लोकमान्य नगर, शास्त्रीनगर, भीमनगर, त्याचबरोबर नळपाडा, उपवन आणि आसपासच्या परिसरातील जी काही सुभाषनगर, गांधीनगरमधली गोरगरीब जनता आहे ती ह्या ठिकाणी येत असते आणि त्यांना ह्या ठिकाणी उपचाराची गरज असते. त्यामुळे प्रसूतीगृहाची व्याप्ती ही वाढवावी, पस्तीस बेड जे आहे त्याच्याऐवजी शंभर बेड त्या ठिकाणी करावे अशा सूचना केलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्याची अंमलबजावणी करून आज ह्याचं भूमिपूजन झालेलं आहे. दोन वर्षामध्ये ही इमारत सुसज्ज अ, अशी उभी राहील आणि अ, सर्वसामान्य जनतेला, रुग्णाला त्याचा फायदा होईल.